आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र लोकसमीक्षा सुपरफास्ट.
Red Apple exclusive MIDC परिसर, Parbhani.
Parbhani Lok Sabha मतदारसंघाच्या निवडणुकीकरिता मतदारसंघातील एकूण 2290 मतदान केंद्रांवर वितरित करावयाच्या बॅलेट युनिट, कंट्रोल युनिट व VVPAT अशा एकूण 2866 मतदान यंत्राची द्वितीय सरमिसळ प्रक्रिया निवडणूक निरीक्षक कृष्णकुमार निराला, जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी रघुनाथ गावडे यांच्यासह राजकीय पक्षांच्या प्रतिनिधी आणि उमेदवारांचे प्रतिनिधी यांच्या उपस्थितीत आज करण्यात आली. जिल्हाधिकारी कार्यालयातील सभागृहात पार पडलेल्या सरमिसळ प्रक्रियेच्या वेळी परभणी लोकसभा मतदारसंघाचे निवडणूक निरीक्षक कृष्णकुमार निराला, जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे, उपजिल्हा निवडणूक अधिकारी जनार्दन विधाते, EVM VVPAT व्यवस्थापन कक्षाचे नोडल अधिकारी गोविंद रणवीरकर, जिल्हा सूचना विज्ञान अधिकारी सुनील पोटेकर, नायब तहसीलदार सतीश रेड्डी यांच्यासह राजकीय पक्षाचे प्रतिनिधी ज्ञानोबा ताटे, अनंता दिपके, अशोक कराळे, डॉक्टर विवेक नावंदर, अंकुश विष्णुपंत आणि रमेश किशनगिरी आदींची उपस्थिती होती.
Red Apple exclusive MIDC परिसर, Parbhani.
Parbhani Lok Sabha मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार तथा राष्ट्रीय समाज पक्षाचे संस्थापक अध्यक्ष महादेव जानकर यांच्या निवडणुकीच्या प्रचारार्थ पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची 20 एप्रिल रोजी सकाळी 9 वाजता परभणीत जाहीर सभा आयोजित करण्यात आली आहे. ही सभा पाथरी रोडवरील लक्ष्मीनगरी परिसरातील मोकळ्या जागेत घेण्याचं निश्चित झाले. त्या अनुषंगानं आज महायुतीचे वरिष्ठ नेते व प्रशासकीय अधिकाऱ्यांनी सभास्थळाची पाहणी केली. यावेळी केंद्रीय मंत्री भागवत कराड, संजय केनेकर, धनंजय कुलकर्णी, भाजपा जिल्हाध्यक्ष संतोष मुरकुटे, राजेश देशमुख, आनंद भरोसे, जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे, पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी आदींची उपस्थिती होती. जिल्हाधिकारी गावडे व पोलीस अधीक्षक परदेशी यांनी सुरक्षेच्या दृष्टीनं सर्व बाबींची पाहणी केली आहे.
Red Apple exclusive MIDC परिसर, Parbhani.
Parbhani Lok Sabha मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार संजय जाधव यांच्या प्रचारार्थ 23 एप्रिल रोजी सायंकाळी 5 वाजता स्टेडियम मैदानावर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख तथा माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांची जाहीर सभा आयोजित करण्यात आली आहे. या सभेला महाविकास आघाडीची वरिष्ठ नेते मंडळी व पदाधिकारी उपस्थित राहणार असल्याचं सांगण्यात आलं.
Red Apple exclusive MIDC परिसर, Parbhani.
Parbhani शहरातल्या रेल्वे स्थानक परिसरात दुचाकीवरील नियंत्रण सुटल्यानं आज अपघात झाला आहे. या अपघातात दुचाकीस्वार गंभीर जखमी झाला आहे. दुचाकीस्वार हा आपल्या दुचाकीवरून येत असताना गाडीवरील नियंत्रण सुटलं आणि रस्ता दुभाजकावर जाऊन दुचाकी आदळली.
यामध्ये दुचाकीस्वार गंभीररित्या जखमी झाला आहे. त्या ठिकाणी उपस्थित असलेल्या वाहतूक शाखेच्या कर्मचाऱ्यांनी तात्काळ धाव घेत जखमींना जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी हलवलं. त्यांच्यावर उपचार सुरू असल्याची माहिती मिळाली आहे.
Red Apple exclusive MIDC परिसर, Parbhani.
Parbhani शहरातल्या रविराज पार्क इथं जागर संविधानाचा या संकल्पनेतून प्राध्यापक अमोल सोनकांबळे यांनी संविधान वाचवा, देश वाचवा व मताधिकाराचा वापर करा हा उत्कृष्ट देखावा जयंतीनिमित्त सादर केला. भव्य मंचावर एका बाजूला भारतीय संविधान आहे, त्या ठिकाणी बालक बालिका, युवक युवती, महिला पुरुष व ज्येष्ठ नागरिक हातात हात घालून उभे आहेत. या मताधिकारानं आपण योग्य पक्ष व व्यक्तीला निवडून आणू शकतो ही संकल्पना अधोरेखित करण्यात आली आहे. तर मिरवणुकीत नाशिक येथील ढोल पथकानं ढोल ताशाच्या गजरात मतदानाचा जागर केला. या देखाव्याला परभणीकरांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला आहे. यासाठी अध्यक्ष अमोल धाडवे, प्राध्यापक रमेश रणवीर, दिलीप मालसमिंदर, विवेक आळणे, प्राध्यापक आहिरराव, प्राध्यापक आनंद मनवर, विशाल शिंदे, अनंत मुळे खेवाळे, सिद्धार्थ गायकवाड, सुरेंद्र भालेराव आदींनी पुढाकार घेतला.
ठिकाण अनेक, ठिकाण फक्त एक. डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, परभणी. मूळव्याध, गुडघेदुखी, मुतखडा, शुगर, वात, दमा, महिलांचे आजार, लकवा व सर्व जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार. वेळ सकाळी 9 ते रात्री 8 पर्यंत. पत्ता: आघाव कॉम्प्लेक्स, महात्मा बसवेश्वर चौक, उघडा महादेव मंदिर परिसर, Karegaon road, Parbhani. Mobile 9921691008.
परभणीच्या नवा मोंढा पोलीस ठाण्यातील सहाय्यक पोलीस निरीक्षक संजय सीताराम मुंडे याला लाचलुचपत प्रतिबंधक खात्याच्या एका पथकानं सोमवारी सकाळी 10,000 रुपयाची लाच स्वीकारताना रंगेहात पकडलं. 16 एप्रिल रोजी त्यास न्यायालयासमोर उभं केलं असता न्यायालयानं त्यास 30 एप्रिलपर्यंत न्यायालयीन कोठडी सुनावली. मुंडे यास 2015मध्ये ताडकळस पोलीस ठाण्यात कार्यरत असताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं कारवाई करत लाच स्वीकारताना रंगेहात पकडलं होतं. असं असताना देखील मुंडे यांनी लाच घेण्याचे ते सत्र सुरू ठेवलं, त्यामुळे दुसऱ्यांदा या कारवाईला सामोरं जावं लागलंय.
Red Apple exclusive MIDC परिसर, Parbhani.
Parbhani Lok Sabha मतदारसंघातील महायुतीचे अधिकृत उमेदवार महादेव जानकर यांच्या प्रचारार्थ नरेंद्र मोदी यांच्या सभेच्या पूर्वनियोजनाची बैठक केंद्रीय अर्थराज्यमंत्री भागवत कराड व महायुतीच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत पार पडली. याप्रसंगी भाजपा महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस संजय केनेकर, आमदार मेघना बोर्डीकर, धनंजय कुलकर्णी, विधानसभा प्रमुख आनंद भरोसे, ज्येष्ठ नेते विजयराव वरपुडकर, माजी महापौर प्रतापभाई देशमुख, व्यंकटराव शिंदे, प्रमोद कराड, गफार मास्टर, PD Patil व महायुतीचे प्रमुख पदाधिकारी, नेते व कार्यकर्त्यांची उपस्थिती होती.
Red Apple exclusive MIDC परिसर, Parbhani.
परभणीच्या रेल्वे स्थानकाच्या समोर असलेले दुभाजक हे अपघाताला निमंत्रण ठरत आहेत. या ठिकाणी लावण्यात आलेले दुभाजक काढून काही दिवसापूर्वी तिथं रस्ता करण्यात आला होता. मात्र यामुळे अपघात होत असल्यानं वाहतूक शाखेनं या ठिकाणी बॅरिकेटिंग लावून हा रस्ता बंद केला. काही दुचाकीस्वार व पायी जाणारे नागरिक हे बॅरिकेड बाजूला करून या ठिकाणाहून जात होते. याच परिसरात आज दुचाकीचा अपघात झाला आहे. त्यामुळे या ठिकाणी असलेले बॅरिकेड्स व्यवस्थित लावून त्यांच्यावर लाल रंगाचं कापड शहर वाहतूक शाखेच्या वतीनं लावण्यात आलं आहे.
Red Apple exclusive MIDC परिसर, Parbhani.
रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान असून जिल्ह्यातील जागरूक नागरिकांनी रक्तदान करून गरजूंचं जीव वाचवण्यासाठी पुढे यावं. जिल्ह्यातील रुग्णांची वाढती गरज ओळखून रक्तदान शिबिराचं आयोजन करावं, असं आवाहन जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर नागेश लखमावार यांनी केलं आहे. सध्या रक्तकेंद्रात थॅलेसिमिया व इतर रुग्णांची वाढती संख्या आणि रक्तदान शिबिराची संख्या कमी झाल्यामुळे रक्तसाठा व रक्तघटकाची कमतरता जाणवते. त्यामुळे रुग्ण व त्यांच्या नातेवाईकांना रक्तपिशवी मिळवण्यासाठी अडचण होतीये. जिल्ह्यातील विविध समाज घटकांनी, सामाजिक संस्थांनी, विविध पक्ष पदाधिकाऱ्यांनी आपल्या संस्थेच्या विविध कार्यालयाच्या माध्यमातून रक्तदान शिबिराचं आयोजन करून रक्त केंद्रात सहकार्य करावं, असं आवाहन देखील लखमावार यांनी केलं आहे.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह MIDC परिसर, Parbhani.
सुप्रसिद्ध गायिका भारती राऊत यांनी बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त सुरेल आवाजात सुंदर वंदनगीत यूट्यूब चॅनलवर प्रसारित केलंय. त्याबद्दल भारती राऊत यांचा आज परभणीत नागरी सत्कार करण्यात आला. यावेळी संजय वाघमारे, विष्णू वैरागड, रामराज कांगणे, संतोष जोंधळे, सुरेश पातपुंजे, ज्ञानोबा भरोसे, अभिनंदन गुळवे आदी दिव्यांग बांधवांची उपस्थिती होती.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह MIDC परिसर, Parbhani.
निवडणूक आयोगानं 16 मार्च रोजी लोकसभा निवडणुकीचा कार्यक्रम घोषित केला असून त्या दिनांकापासून आदर्श आचारसंहिता अंमलात आल्यानं जिल्ह्यातील लोकसभा निवडणुकीची संपूर्ण प्रक्रिया शांततेत, निर्भय व न्याय वातावरणात पार पडण्याच्या दृष्टिकोनातून आणि कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी मतदानाच्या ठिकाणी फौजदारी प्रक्रिया संहिता 1973चं कलम 144 लागू करण्याचे आदेश जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी दिले आहेत. मतदान केंद्राच्या ठिकाणापासून 200 मीटर परिसरात सर्व पक्ष कार्यालय, उमेदवाराचे मंडप, सर्व दुकानं, mobile, cordless phone, pager, wireless set, ध्वनिक्षेपक, सर्व प्रकारचे फेरीवाले व इतर इलेक्ट्रॉनिक उपकरणं, निवडणुकीच्या कामाव्यतिरिक्त खाजगी वाहन, संबंधित पक्षाचे उमेदवाराचे चिन्हाचं प्रदर्शन व निवडणूक कामाव्यतिरिक्त व्यक्तीला प्रवेश करण्यास प्रतिबंध करण्यात आला आहे.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह MIDC परिसर, Parbhani.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला subscribe करा. धन्यवाद.